शिवहर शंकर नमामि शंकर shivshankar Shambho, हे गिरिजापती भवानी शंकर shivshankar शंभो. श्रावण महिन्यात शिवभक्तांनी शक्यतो सकाळ संध्याकाळ दोनदा स्नान करावे. सकाळी स्नान केल्यावर एकदा शंकराचे दर्शन घ्यावे आणि संध्याकाळी एकदा शिवलिंगाचे दर्शन घ्यावे, कारण प्रदोष काळातील शंकराची पूजा लगेच पावन होते. त्यामुळे संध्याकाळी साधारणतः 5:30 नंतर ते 7:30 पर्यंत रोज शंकराची घरच्या घरी पूजा करावी अथवा एखाद्या शिवमंदिरात जाऊन पूजन करावे. हा पूर्ण महिना तुम्हाला शिवभावयुक्त होऊन सर्वत्र दयेने वागायचे आहे. सत्य, संतोष, आस्तिकता, वेदपाठ, व्याख्यान, ब्रह्मचर्य, तप, क्षमा ह्या गोष्टी आपल्या आचरणात ठेवाव्यात. म्हणजे तुम्हाला नेहमी सत्यच बोलायचं आहे, चुकूनही असत्य बोलू नये. मनामध्ये नेहमी संतोष ठेवायचा आहे की माझं सगळं चांगलंच होणार आहे आणि सगळं चांगलंच आहे. आस्तिकता देवाबद्दल ठेवायची आहे की हो देव आहे आणि तो सगळं काही चांगलं करतो. वेदपाठामध्ये आपण shivlilamrut ग्रंथाचं वाचन करू शकता. आता व्याख्यान म्हणालात तर तुम्ही shivlilamrut ग्रंथाचं वाचन नाही जमलं तर निदान ते ऐकावं. ब्रह्मचर्याचं पालन करावं, तप म्हणजे उपवास करावेत आणि क्षमा म्हणजे कुणाची कशीही चूक होऊ द्यात त्यांना क्षमा करून टाका. या गोष्टी आपल्या आचरणात ठेवाव्यात. भस्म रुद्राक्ष धारण करावे. सोमवार, प्रदोष, चतुर्दशीला, अष्टमीला, पौर्णिमेला शक्य झाल्यास उपवास करावा आणि अतिशय श्रद्धेने भक्तीने शंकराचे पूजन करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. कोणाचीही निंदा करू नये. महिनाभर आपण कमवत असलेले पुण्य कोणासाठी का वाया घालवावे? त्यामुळे आपलं पुण्य कमी होऊ नये म्हणून कोणाचीही निंदा करू नये. शिवाच्या प्रसादाने विवेकी भक्ताला आत्मज्ञान प्राप्त होते. शंकराच्याच आज्ञेने सर्व काही होत असल्याने आपल्याकडे आलेला प्रत्येक व्यक्ती शिव समजून त्याच्याशी चांगले वागावे. ज्याप्रमाणे अग्नीचा स्पर्श झाला म्हणजे लोखंड केवळ लोखंड राहत नाही, तसेच शिवाच्या भक्तीने मनुष्य केवळ मनुष्य राहत नाही. ज्याप्रमाणे लोखंडाला परीस लागला की त्याचे सोने होते, त्याप्रमाणे शिवभक्तिरूपी परिसाने आपल्याही जीवनाचे सार्थक होणारच, यात यतकिंचित शंका नाही. गरज आहे ती फक्त अतूट श्रद्धेची आणि भक्तीची. तुमची श्रद्धा, तुमची भक्ती जर अतूट असेल तर या कलियुगातही देव भेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कसल्याही दुःखाने, कसल्याही संकटाने त्रासलेले असाल तर हा महिना तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहे. ओम नमः शिवाय या मंत्रात सर्व सिद्धी आहे, म्हणून शिवप्राप्तीसाठी या मंत्राचा जप करावा.
समुद्रतीर, नदीतीर, देवालय किंवा पवित्र घर आणि पवित्र तिथीला व शुभ नक्षत्रावर अत्यंत प्रसन्न मनाने एकांतात या शिवमंत्राचा वारंवार उच्चार करावा. बुद्धीद्वारेच अक्षर आणि पद ध्यान करून अर्थाचे चिंतन केले जाते, त्याला मानसी जप म्हणतात. लहान मोठा स्वर काढून स्पष्टपणे मंत्र म्हटले जातात, त्याला वाचिक जप म्हणतात. ज्या जपात जीभ हलते परंतु उच्चार दुसऱ्याला ऐकू येत नाही, त्याला उपांशु जप म्हणतात. प्राणायामासहित जो जप केला जातो तो सर्वात श्रेष्ठ जप मानतात. तीस रुद्राक्ष असलेली माळ जपाला योग्य होय. मोठ्याने जप केला तर मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केला तर शत्रुनाश होतो. मधल्या बोटाने जप केला तर धनप्राप्ती होते. अनामिक्याने जप केला तर शांती मिळते. 54 रुद्राक्षांची माळ हृदयाला चांगली असते. जप करताना तो कोणाला दिसू नये. अपवित्र ठिकाणी, अंधाराच्या ठिकाणी किंवा पाय पसरून जप करू नये. शक्ती अनुसार जप करावा. सदाचाराने राहिले, शुद्धतापूर्वक जप केला तर मंगलता प्राप्त होते. आचार हाच परमगती, परमविद्या, परमधन, त्याचप्रमाणे परमधर्म आहे. पंचाक्षर मंत्र चालता चालता शुद्ध जपला तरी चालतो. शक्य झाल्यास shivlilamrut ग्रंथाचे पारायण करावे, नाहीतर एक 11वा अध्याय तरी रोज वाचावा. अशा प्रकारे फक्त नामस्मरणाने, जपाने आणि शिवपूजनाने भोळ्या शंकराची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या सगळ्या मनोकामना तो सांब सदाशिव नक्कीच पूर्ण करेल. ओम नमः शिवाय. शिवहर शंकर नमामि शंकर.